ही मॅच फार इम्पॉर्टंट, ही मॅच दोघांना देखील महत्वाची असेल. दोघांसाठी शुभेच्छा. नक्कीच गेम ऑन, लेग्स प्ले. पहिला बॉल, बॅटची कडा जरूर होती. नक्कीच असं वाटलं की विकेट भेटते की काय, मात्र वेगाने चेंडू निघून गेला. एक सिंगल जरूर मिळाले इथून. आपण बघतोय आगासनच्या खात्यामध्ये नक्कीच एक धाव जरूर जाते इथून या मॅचमध्ये. आणि फलंदाज एका बाजूला करण बेडेकर, दुसऱ्या बाजूला ज्या खेळाडूनं मागचा मॅचचा मॅन ऑफ the match 26 धावांची खेळी केली तोच निल्सन स्ट्राईक एंडला. ओ ऑटो डिलिव्हर नक्कीच, मात्र टफा पडल्यानंतर चेंडू बाहेर राहिला जास्तच. पंच आमच्यापर्यंत सचिन म्हात्रे सांगतात हा व्हाईट बॉल टप्पा पडल्यानंतर अतिशय वेगाने निघून गेला चेंडू. आपण बघितलं ना, अतिशय वेगाने बॉल निघून गेला. इथून एक बॉलचा खेळ झाला, 2 धावा धावफलकावरती लागलात. अजूनही या मॅचमध्ये 5 बॉलचा खेळ शिल्लक आहे आणि 5 बॉलमध्ये कितक धावा निल्सन ठोकणार या मॅचमध्ये आपण जरूर बघणार आहोत. चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये. बॉल तयार, बॅटची करा जरूर आहे, मात्र नशिबाचा चेंडू निघून जाईल दन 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 करत सीमारेषेच्या बाहेर. सुरेख चौकार, धावा मिळतील 4. येतोय बॅट्समन निल्सनच्या बॅटमधून 4 धावा. आणि इथून या मॅचमध्ये आपण बघायला गेलं तर पहिल्या बॉलवरती एक सिंगल आली, दुसरा बॉल वाईट आला, त्यानंतर एक चौकार आला. आतापर्यंत 2 बॉलचा खेळ झाला. धावसंख्या धावफलकावरती 6 आहे ना स्कोर बोर्ड. 6 रन्स या मॅचमध्ये आतापर्यंत झाल्यात.
जा लाटू जा.
तर साहिल फार मेहनत करतो या स्पर्धेसाठी. म्हटलं ना, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र या स्पर्धेसाठी त्याने केले. तर साहिल पाटील आमचे एक आवडते खेळाडू आहेत, मेहनत फार आहे.
काय बोललास?
इथून पुन्हा एकदा या मॅचमध्ये रोहित, हा बॉल उंच गेला, झेल खाली क्षेत्ररक्षक आहे आणि इथून घेतलाय झेल. ज्या मागच्या मॅच मधून ज्या खेळाडून धावा बनवल्या बॅटिंग करत असताना, आणि आता देखील एक चौकार आला आणि इथून महत्वाचा विकेट मिळवून दिलाय टीम सतरंगी Hedutane संघाला. तो मात्र रोहितनं पहिल्या बॉलवरती.
तिसरा, दुसरा आहे वाटतं, दुसरा का तिसरा आहे.
जिंकला भारत. जिंकली शर्यत आज.
इथून या मॅचमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळतं धावा धाव फलकावरती 6 आणि स्कोरबोर्ड बॉल झाले आतापर्यंत.
ए बिर्याणी 6 बॉल झाले ते 3.
3 बॉलचा खेळ झालाय, तिसऱ्या बॉलवरती निल्सनचा विकेट गेला. आता नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये तो विराज मुंडे. पहा किरण पवारची आठवण करून जरूर दिली, सेफ्टी आपल्याला जरूर पाहायला मिळतं. इथून तेच विराज मुंडेचं चित्र आपल्याला जरूर पाहायला मिळतं. मैदानाच्या आतमध्ये हलक्या हाताने खेळून काढलाय, एक धाव जरूर कंप्लीट होते इथून. सूरज देखील फार मेहनत घेतात या स्पर्धेसाठी, आपल्याला पाहायला मिळतं. योगेश यांचे जवळचे बंधू आहेत
सूरज शर्मा.
सूरज शर्मा, या स्पर्धेसाठी आपल्याला जरूर पाहायला मिळते. फार मेहनत सर्वच खेळाडू आहेत टीम सागावचे, मेहनत फार घेतात या स्पर्धेसाठी. अजूनही 2 दिवस आपल्याला पाहायला मिळेल चांगलं असं काम त्यांच्या माध्यमातून. रामदादा म्हात्रे देखील उपस्थित आहेत या स्पर्धेचे, आपल्याला जरूर पाहायला मिळते आयोजक. टप्पा पडल्यानंतर हा बॉल देखील चांगली गोलंदाजी राहिली. रोहित काय गोलंदाजी करतोय एका स्पर्धेमध्ये, त्यांनी मालिकावीर देखील एक बाईक फटकावले या वर्षामध्ये. चांगलं क्रिकेट नक्कीच Hedutane गावामध्ये आपण जरूर पाहतो. रोहितनं चांगला खेळ आतापर्यंत दाखवलाय. बॉल झाले आतापर्यंत या मॅचमध्ये 5 बॉलचा खेळ झाला, 1 टू गो, शेवटचा बॉल असेल. 7 रन्स खर्च केला आणि एक विकेट मिळवून दिली आहे आपल्या संघासाठी आपल्याला जरूर पाहायला मिळते. एक शेवटचा बॉल, चला रोहित जास्त वेळ घेऊ नका, स्पीडअप घ्यायचा आहे. ही 4 षटकांची मॅच. हा बॉल देखील सुरेख, आज करण बेडेकरला शांत ठेवलाय, कारण जो खेळाडू मैदानाच्या आतमध्ये जेव्हा जेव्हा आगासनला गरज असतं तेव्हा तेव्हा मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग चांगली करत असतो, तोच करण बेडेकर आज मैदानाच्या आतमध्ये शांत आहे. आणि इथून आता मात्र मैदानाच्या आतमध्ये 18 बॉलचा खेळ शिल्लक असेल आणि धावा बनवायच्या आहेत. 18 बॉलमध्ये 46, 46 धावा अजूनही या मॅचमध्ये करायच्या आहेत.
कोण काढायचं नाही.
ओव्हर नंबर 2 मध्ये लालचंद आपल्याला जरूर बघायला मिळतील. संघाचे कॅप्टन आहेत आणि इथून चांगला खेळ नक्कीच इथून करावा लागेल या मॅचमध्ये. 18 बॉलचा खेळ शिल्लक आहे. 18 बॉलमध्ये अजूनही 46 धावांची गरज. टीम बॅटिंग करत असताना आगासन संघाला चला जास्त वेळ घ्यायचा नाही. टीम Hedutane संघ लगेच क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. बॉल तयार. हा बॉल अतिशय वरतून होता आपल्याला पाहायला मिळत आहे. पंचांचा इशारा येतोय, व्हाईट बॉल. व्हाईट बॉल असणार आहे. नक्कीच संदीप पाटील आमच्यापर्यंत डिसिजन कळवत आहेत. गोलंदाजी इथून चांगली करावी लागेल मैदानाच्या आतमध्ये. हा बॉल उंच गेला, क्षेत्ररक्षक आहे तिथून, मात्र प्रयत्न थोडासा कमी पडला. इथे रोहितला पण सतीश कालनला पाहिला, प्रयत्न थोडासा कमी राहिला आणि इथून या मॅचमध्ये एक सिंगल मिळाला. विराज मुंडेला स्ट्राईक जरूर मिळाला. विराज मुंडेला इथून धावा बनवायला लागतील या मॅचमध्ये. बॉल तयार. हा देखील चेंडू हलक्या हाताने खेळून काढलाय. रोहित तिथं आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण. 45 48 जर्सी नंबर त्याच्या अंगावरती परिधान जरूर आहे. आणि इथून या मॅचमध्ये बघायला गेलं तर धावा धाव फलकावरती आहेत त्या 11 11 स्कोरबोर्ड 11 धावा धाव फलकावरती या मॅचमध्ये आपण जरूर बघतोय. बॉल झाले आतापर्यंत 2. अजूनही या मॅचमध्ये 4 बॉलचा काही शिल्लक आहे. ओव्हर नंबर 2 मार्गस्थ असताना मैदानाच्या आतमध्ये चांगलं क्रिकेट खेळावं लागेल टीम. एक उन्हाचा जास्तच आपण जरूर पाहतोय आणि शांत क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. हलक्या इथे अजून एक खेळला. अजून या मॅचमध्ये
चांगला आवाज येतोय रे, चांगला आवाज येतोय.
दादा, तुम्ही माईकला थोडा ना थोडा लांब ठेवून बोलताना थोडा.
आणि इथून आतापर्यंत बघायला गेलं तर बॉल झाले 3, अजूनही 3 बॉलचा खेळ शिल्लक. बॅटची गड आहे की काय, क्षेत्ररक्षक आहे, फिल्डिंग थोडीशी खराब झाली होती, डायरेक्ट हिट करायचा होता, मात्र आपण बघायला गेलं ना डायरेक्ट हिट झाला नाही, मात्र प्रयत्न चांगला, फिल्डिंग चांगली तिथे आपण जरूर बघितलं झाली. आणि इथून तोपर्यंत धावा कंप्लीट झाली, एक सिंगल. स्ट्राईक एंडला आलाय तो करण बेडेकर. इथून त्याच्या बॅटमधून चांगला धाव इथून बनवाव्या लागतील या मॅचमध्ये. करण बेडेकरला आपण बघतोय, कारण आतापर्यंत एक षटकार एक चौकार त्याच्या बॅटमधून पाहिला नाहीये. आणि इथून तशीच बॅटिंग होणार का मैदानाच्या आतमध्ये? गोलंदाजी करत असताना गोलंदाज हा फुल टॉस आहे आणि इथून क्षेत्ररक्षक आहे आणि इथे चुकी झाली आहे. करण बेडेकर सारख्या खेळाडूचा झेल ड्रॉप इथून केला आणि इथून ही विकेट फार महत्वाची होती, विकेट मिळाली होती, मात्र इथून कुठेतरी पुन्हा एकदा जीवनदान दिलंय आपल्याला जरूर पाहायला मिळतं. आणि इथून करण बेडेकरला मात्र अजून एक चान्स जरूर दिलाय मैदानाच्या आतमध्ये. 5 बॉलचा खेळ झाला, 1 टू गो, शेवटचा बॉल असेल. षटक क्रमांक दुसरं मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ असताना आणि हा बॉल गेला सीमारेषेच्या बाहेर. अगदी आपल्याला पाहायला मिळतं उंच आणि लांब आपल्याला जरूर पाहायला मिळाला. बिग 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 षटकार जातोय. A1 क्वालिटीचा ब्रँड काय असतो ना तो करण बेडेकरने दाखवला. आणि झेल सुटल्यानंतर मॅच मध्ये इथून बॉल पोहोचवतोय आम्ही. 2 मिनिटं सचिन मात्रे लगेचच बॉल पोहोचवतोय. आणि इथून या मॅच मध्ये आपण बघतोय करण बेडेकरच्या बॅटमधून झेल सुटल्यानंतर पहा कितपत महागात ठरलाय करण बेडेकर आपल्याला जरूर पाहायला मिळतं. फटकेबाजी अतिशय चांगली. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते टोटल टीमची 21, 21 रन्स झाल्यात. आता 12 बॉल इक्वेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते मात्र असेल ते 32 धावांचं. 12 चेंडू 32 धावा ह्या मॅच मध्ये बनवायच्या आहेत. टीम बॅटिंग करत असताना ओम साई आगासन संघाला
पानी लेके जाओ.
लगेच भूषण झेल ड्रॉप केला करण बेडेकरचा. आणि इथून या मॅच मध्ये आता 12 बॉल आणि इथून धावा बनवायच्या आहेत या मॅच मध्ये, त्या मात्र 32 धावांची गरज आहे.
साहिल देखील पहा, फार अशी मेहनत आपण बघतोय बाउंड्री लाईनच्या बाहेर तिकडे उपस्थित आहेत. अमोल हात करतायत कारण त्यांचं सांगतात आमचं नाव ते सतत घ्या तिथे, आपल्याला जरूर पाहायला मिळतात. सुनील देखील आपण बघतोय, फार मेहनत पहा त्यांच्या माध्यमातून दिल्लीवरून आलेत या स्पर्धेसाठी खास, कारण सागाववरती फार प्रेम आहे त्यांचं.
बोल उसे.
टीम घेसर संघ लक्षात घ्या, कुठेही जायचं नाहीये, इथे उपस्थित राहायचं आहे. यानंतर तो संघ जिंकणार आहे तो तुमच्यासोबत फाईट करेल हे लक्षात घ्या, कुठेही जाऊ नका. कालच्या दिवसामध्ये संघ आपण बघितला तो मात्र वडवली बी संघानं बाजी मारली आणि इथून आज देखील तो संघ आपल्याला इथे खेळताना दिसेल. तर वडवली बी संघ जर लाईव्ह बघत असाल तर तुम्ही देखील तुमची उपस्थिती दाखवणं फार गरजेचं आहे, कारण आजच्या दिवसामध्ये आम्हाला सर्व सामने कव्हर करायचे आहेत आणि उद्याचे 2 दिवस आपण जरूर चांगले असतील या स्पर्धेसाठी आपण जरूर बघतोय. उद्या जे संघाचं मगाशीच सांगितलं, उद्या देखील लवकर सामने चालू करायचे आहेत, कारण उत्तीर्ण विकेटचं पतन, फलंदाज बाद, माघारी परतावा लागेल विराज मुंडेला. धक्का क्रमांक लागतोय दुसरा. बॅटिंग करत असताना टीम आपल्याला पाहायला मिळेल ओमसाई आगासन डीजे जरूर बघतोय लाईव्ह करत करत डीजेचं काम देखील दीपेश मुंडे करतात. मैदानाच्या आमच्या मुख्य व्यासपीठावर सगळं करतात, ऑलराऊंडर आहेत आपल्याला बघायला मिळतं.
ना नको काय नको.
आणि इथून या मॅचमध्ये रन्स ते झाल्यात 21 रन्स विकेट गेले आतापर्यंत. 2 बॅटिंग करत असताना ओमसाई आगासन आणि आता मात्र मैदानाच्या आतमध्ये जातो तो केजू मुंडे मान फॉर आगासन, एक घातक फलंदाज आपल्याला जरूर पाहायला मिळतोय. इथून चांगली फटकेबाजी करावी लागेल केशू मुंडेला मैदानाच्या आतमध्ये.
Welcome Rahul Jadhav. फार मेहनत नक्कीच मगाशी कालच्या दिवसामध्ये देखील स्कोररचं काम करून आज देखील आणि आत्ता देखील उपस्थित राहिलेत. पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते चांगली मेहनत त्यांच्या माध्यमातून. हा बॉल सचिन म्हात्रे यांच्या स्टाईलमधून वाईटचा इशारा आपल्यापर्यंत जरूर दिला. दोन्ही आज जरूर खुलले गेल्या आणि इथून जरूर व्हाईट बॉल आपल्याला बघायला मिळतोय. 22 आणि स्कोर बोर्ड 22 धावा. रोहित पवार देखील आहेत, ब्लॉगर आहेत एक चांगला, त्यांचा देखील व्हिडिओ आपल्याला जरूर पाहायला मिळतात. ते देखील आमच्या मुख्य व्यासपीठावरती उपस्थित आहे. हा बॉल उंच जरूर आहे, प्रयत्न थोडासा कॅच झाला नसता मात्र प्रयत्न राहिला आहे आणि इथून तोपर्यंत धावा कंप्लीट झाल्या. 2 बॉल झाला आत्तापर्यंत मैदानाच्या आतमध्ये 2 बॉलचा खेळ झाला आहे, अजूनही 4 बॉल शिल्लक आहेत. इथून गोलंदाजी करत असताना भूषण ओव्हर नंबर 3 मध्ये आला. याच खेळाडून करण बेडेकरचा झेल ड्रॉप केला. 10 बॉल आणि 29 धावा इथून या मॅचमध्ये बनवायच्या आहेत टीम ओमसाई आगासन संघाला. तर घ्यायचं टीमचे कॅप्टन लक्षात घ्या, नवनाथ, तुमचा पूर्ण संघ तुम्ही नक्कीच लक्षात घ्या, रेडी ठेवायचं. यानंतरची लगेच मॅच तुमची आहे आणि वडवली बी संघ देखील उपस्थित राहायचं आहे. आम्हाला जरूर पाहायला मिळतं आमच्या VIP कक्षेमध्ये सर्व मान्यवर माननीय सन्माननीय बळीरामजी म्हात्रे देखील तिथे उपस्थित आहेत. आणि हा बॉल देखील वाईट, सचिन म्हात्रे सांगतायत आम्हाला एक हा व्हाईट बॉल असेल त्यांच्या स्टाईलमध्ये. राऊंड देखील आहे. हा बॉल सुरेख होता, टप्पा पडल्यानंतर आतमध्ये राहिला. इथून या मॅचमध्ये आपल्याला बघायला मिळतं चेंडू उंच गेलाय, क्षेत्ररक्षक दूरवरून जातोय, मात्र प्रयत्न पहा करण्याचा प्रयत्न जरूर, कारण क्रिकेटमध्ये जेवढा प्रयत्न आपण करू तेवढे जरूर सक्सेस होऊ. आणि या मॅचमध्ये आपण जरूर बघतोय या मॅचमध्ये प्रयत्न थोडासा कमी राहिला, कारण बाउंड्री लाईनवरून धावून कॅच पकडणं थोडंसं अवघड होतं, पण जास्त धावत आला होता या मॅचमध्ये आपण बघितलं. आणि बाउंड्री लाईन देखील फार दूर आहेत आणि किंग्स मैदान बघायला गेलं ना आपण तर जास्त मोठा आहे. आणि विशाल म्हात्रे नक्कीच त्यांचं देखील खरंच कौतुक करेल, त्यांच्या माध्यमातून आम्हाला जरूर 4 दिवस ग्राउंड उपलब्ध करून दिला. पूर्ण उत्सर्ग ग्रामस्थ आणि उत्सर्ग टीमचं खरंच कौतुक करेल.
आणि इथून पुन्हा एकदा भूषण बॉलिंग मार्कवरती आपण जरूर बघतोय. हा टप्पा पडल्यानंतर वाईटचा इशारा पंच सांगतायत. आतापर्यंत जर गोलंदाजी करत असताना भूषणनं बघितलं तर ते 4 ते 5 वाईट, 3 वाईट आलेत आपण जरूर बघतोय.
3. हॅलो, बोल ना. चार. हॅलो,
इथून या मॅचमध्ये आता मात्र एक धाव जरूर कंप्लीट झाली आहे.
मजा नाही वाटत तुला. तू स्वतः कसं आधी ठरवतो?
पुन्हा एकदा गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये, चांगलं क्रिकेट इथून खेळावं लागेल. हा बॉल उचलतात, पंचाचा इशारा नो बॉल नक्कीच आहे. आणि इथून नो बॉल वरती विकेटचं पतन जरूर पाहायला मिळेल.
रन आउट चेक करायचा, कोण क्रॉस झाला. नो बॉलला.
नो फ्री हिट देखील असणार आहे, मात्र इथून रनआउट जरूर मिळाला, कारण बेडेकरला माघारी परतावा लागला. या मॅच मध्ये आता काहीतरी वेगळं चित्र जरूर असेल. बॉल शिल्लक असणार आहे या मॅच मध्ये आता मात्र
हा, बाबांनी लावलाय. 7 बॉल 24, 7 बॉल 24.
7 बॉल आणि रन्स आहेत करायचे आहेत मॅच मध्ये 24 रन्स आपण जरूर बघतोय. 24 धावांची गरज आहे, 4 षटकार मारावे लागतील या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. दीपेश सांगताय तिथून आम्हाला मजा जरूर आली असती, आमचा संघ अजून या मॅच मध्ये आहे, अजून संपलं नाहीये मॅच दीपेश. आणि इथून 7 बॉल 24 धावांची गरज आहे. कोण जिंकेल मॅच? टीम आगासन ही टीम सतरंगी हेदुटणे टीम.
आणि हा बॉल विनायकच्या बॅटमधून जरूर चांगला आला, मात्र हा बॉल फक्त धावून तरी देऊन जाईल. 4 रन्स आपल्याला जरूर पाहायला मिळतं. असं वाटलं की षटकार गेला की काय, मात्र चेंडू इथेच थांबला आणि नंतर आपण बघतो 4 धावा जरूर बघायला मिळाला. आता मॅच मध्ये करायचे आहेत रन 6 बॉल आणि 20 धावांची गरज आहे. मॅच अजून संपली नाहीये. 6 ball 20 run.
ए भाई काल नाही गेलो.
प्लीज बाप, प्लीज
रात्री रात्री भाई आपल्याला मॅचला जायचंय.
प्लीज ना, लव you ना, थांब ना.
ए रात्री मॅचला जायचं.
या मॅच मध्ये आता मात्र 6 बॉल धावा बनवायचे आहेत 20. चला स्पीड अप घ्या. 6 बॉल इथून या मॅच मध्ये आता मात्र रन्स करायचे 6 बॉल 20. शेवटचं षटक कोणाच्या हातामध्ये सोपवलं आपण नक्कीच बघणार आहोत.
बॉलर कोण आहे?
प्रदीप कालन. आणि प्रदीपला इथून 6 बॉल 20 धावा थांबवायच्यात. कालच्या दिवसामध्ये मगाशी सांगितलं मी 23 रन्स देखील वाडेकरच्या विरुद्ध नक्कीच बनवल्या त्या आडिवली टीमने. कल्पेशनं आपल्या संघाला विजय करून दिला. 6 बॉल 23 धावा मारल्या मॅचमध्ये आणि इथून आता 20 रनची गरज या मॅचमध्ये. 6 बॉल 20 धावा नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. पहिलाच बॉल केजू मुंडेसाठी नक्कीच असणार आहे. आणि हा बॉल खराब आहे आणि खराब चेंडूवरती चेंडू निघून जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. धावा मिळतील इथून 4. आता मात्र समीकरण बदलेल. 5 बॉल आणि धावा बनवायच्या यात मॅचमध्ये 16. इथून अजून एक जर मोठा फटका आला तर मॅच मध्ये जरूर मजा येईल, मॅच बघण्यासारखी होईल. आता ही मॅच तशी होईल का? बनवायचे आहेत रन्स 5 बॉल रन करायचे आहेत 16. टीम घेसर संघ उपस्थित आहेत, नक्कीच आपल्याला बघायला मिळत. आणि इथून या मॅच मध्ये आता मात्र 5 बॉल 16 रन्सची गरज. इथून धावा बनतायत की काय मॅच मध्ये आपण जरूर बघणार आहेत.
या मॅचमध्ये आता मात्र 5 बॉल 16 रन्स बनू शकतात. बॅटिंग केजू मुंडेनं चांगली केली तर धावा देखील या पूर्ण होतील. हा देखील हलक्या हाताने खेळून काढला. रोहित तिथे आहे, एक सिंगल कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल, स्ट्राईक जरूर केजूला हवी आहे आणि इथून स्ट्राईक आता मात्र आणि डायरेक्ट हिट पहा. एक काय क्रिकेट झालं मैदानाच्या आतमध्ये. स्ट्राईक जर केजूने घेतली असती तर मॅच मध्ये काहीतरी वेगळी मजा आली असती. मात्र इथून मात्र आता विनायकनं चुकी केली. विनायक देखील चांगला बॅटर आहे आणि इथून आता मात्र धक्का लागतोय टीम आगासनला. बॅटिंग करत असताना तो मात्र चौथा फलंदाज बाद, विकेट. तिथे आपण आता नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये ओमकार एक असा खेळाडू आहे ना, ओमकार जेव्हा जेव्हा संघ अडचणीत असतो तेव्हा तेव्हा टीम आगासनसाठी नक्कीच चांगलं क्रिकेट खेळलंय ओमकारनं. आणि इथून या मॅचमध्ये आता मात्र 4 बॉल रन करायचे आहेत. इथून 16
15 एक रन धावला आणि
दुसऱ्या रनला आउट झालेत. नक्कीच आपण बघतोय आणि इथून रन बनवायचे आहेत. 4 बॉल 15 धावा. मॅच जरूर चांगली होईल. इथून 4 बॉल 15. ओमकार एक डेंजर खेळाडू आहे टीम आगासन संघाचा. इथून हलक्या हाताने खेळून काढला. इथे क्षेत्ररक्षक तैनात आहेत. सॅमला आपण जरूर बघितला आणि इथून एक सिंगल मिळाले. आता मात्र केजूवरती विश्वास जरूर दाखवला. इथून 3 बॉल रन बनवायचे आहेत 14. आणि इथून एक जर मोठा फटका आला तर 2 चेंडूवरती काही देखील होऊ शकतं नसला. आणि क्रिकेट आहे, क्रिकेट अजून संपलं नाहीये, मॅच संपली नाहीये. कोणाच्या बाजूने सामना हे आपण अजून देखील सांगू शकत नाहीये, कारण क्रिकेट हा असा खेळ आहे, क्रिकेट कधी कोणाला जिंकवतो तर कधी कोणाला हरवतो. आणि या मॅचमध्ये आता मात्र 3 बॉल 14 धावा आणि बॉल अतिशय सुरेख होता. हेलिकॉप्टर स्ट्राईक उडवायचा होता मात्र आला नाहीये बाहेर, मात्र आपल्याला जरूर पाहायला मिळाला नाही. आता मात्र 2 बॉल आणि इथून करायचे आहेत रन 14.
काय चेंडू होता, इथून बॉल टप्पा पडल्यानंतर दिसला देखील नाही आम्हाला देखील, मात्र किती वेगाने बॉल गेला. आता 2 बॉल रन करायच्या मॅचमध्ये ते मात्र 14. आणि इथून ही मॅच जर पहिल्या जर दीपेश सांगायला गेलं ना 2 ओव्हरमध्ये धावा आल्या असतं तर मॅच जरूर झाली असती इथून. मात्र इथून आपण बघायला गेलं ना आता 2 बॉल शिल्लक आहेत आणि 2 बॉलमध्ये बनवायचे आहेत रन्स, ते मात्र 14 रन्स इथून या मॅचमध्ये करायचे आहेत. बॉल तयार, हा बॉल हलक्या हातानं फक्त दिशा दिली आहे आणि इथून या मॅचमध्ये आता मात्र एक बॉलचा खेळ शिल्लक आणि एक बॉलमध्ये मात्र इथून रन्स करायचे आहेत त्या 13. पहा मॅच झाली असती, मॅच थोडेसे कमी पडले संघ ओमसाई आगासन. आणि इथून या मॅच मध्ये आता मात्र फटका जरूर चांगला आला आणि सामना जिंकलाय टीम सतरंगी हेडुटन टीमनं. Hard luck bad luck team Om Sai Aagasan. आणि इथून पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील टीम हेदुटणे टीमला. तर चला घेसर संघ लगेच लक्षात घ्या, टॉससाठी यायचं आणि मॅन ऑफ the match या मॅचचा आम्ही तुमच्यापर्यंत लगेच पोहोचवतो. प्रदीप कालन ठरला ह्या मॅचचा मॅन ऑफ the match. आणि चला घेसर संघाचे कॅप्टन लगेच या. 10 बॉल 24 धावांची खेळी मैदानाच्या आतमध्ये आपण बघितली खेळाडू, अतिशय चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये बघितलं. तर बळीराम म्हात्रे यांना विनंती करतोय तुमच्या हस्ते आपण मॅन ऑफ the match देणार आहोत. तर.